अंशकालीन परिचर कर्मचाऱ्यांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. जयसिंगपूर आरोग्य विभागातील अंशकालीन परिचर यांनी पगारवाढीसाठी एकदिवसीय लक्षणीय उपोषण करून शिरोळ येथील गटविकास अधिकारी बी डी ओ यांना अंशकालीन परिचर आरोग्य विभागामध्ये सर्वात जास्त काम करतात, पण महिन्याला फक्त तीन हजार पगार दिला जातो, तो पण वेळेवर दिला जात नाही. सहा महिन्यांनी पगार दिला जातो. मग तीन हजार पगारामध्ये जायचे कसे? किमान वेतनप्रमाणे पगार द्यावा, तो वेळेवर द्या. सहा महिन्यांनी वेतन दिले जाते ते थांबवा. स्त्री परिचर यांना विमा योजना लागू करा, पगार खात्यावर जमा करावा. तसेच विमा योजना लागू करणे, पगार महिन्याला वेळेत देणे व स्त्री परिचर यांना जिल्हा परिषदेच्या वर्ग तीन व वर्ग चार या पदानुसार सामावून घ्यावे अशा विविध मागण्यांसाठी त्यांनी आज गटविकास अधिकारी पंचायत समिती बी डी ओ यांना निवेदन देण्यात आले व निवेदन देऊन त्यांच्यासमोर घोषणाबाजी करत सदर विनंती करण्यात आली. सदर निवेदन देताना सुशीला पुजारी, प्रभावती गावडे, निर्मळा परीट, सुमन कांबळे, सुनीता बागल आणि त्या ठोमके कार्यकर्त्यांसह विविध स्त्री परिचारिका व कामगार उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.